मी या चित्रपटाचा भाग आहे याचा मला अतिशय मनापासून अभिमान आहे, कारण संगीत मानापमान हे मी अ, जी चार नाटकं केली त्याच्यातलं पहिलं कट्यार होतं, नंतर मानापमान होतं, मग संशय कल्लोळ होतं आणि सौभद्र होतं. त्याच्यावरती दुसऱ्या चित्रपटावरती सॉरी नाटकावरती हे अ, हा चित्रपट बनतो याचा अतिशय सार्थ अभिमान आहे. आणि शंकरजी, एहसानजी आणि लॉयजी यांनी मला ह्या गाण्याकरता निवडलं याचा पण अभिमान आहे. काय आहे हे अतिशय अ, काय म्हणतात त्याला, अ, घरंदाज श्रीमंती ज्याला म्हणतो ना, तशा पद्धतीचं हे संगीत आहे आणि ती श्रीमंती कधी सरणार नाही. आणि मला असं वाटतं की आपला मराठी प्रेक्षक पण तसाच सुजाण आणि जाणता असल्यामुळे चांगल्या गोष्टींना नेहमीच दाद देत आलेला आहे आणि ह्या गो ह्या कलाकृतीला पण तितकंच प्रेम आणि तितकीच दाद मिळेल अशी माझी अ, असा माझा विश्वास आहे. माझं एवढंच आव्हान आहे सगळ्या मित्रांना की प्लीज चित्रपटगृहामध्ये जा आणि आपला हा मराठी चित्रपट अ, मोठा करा. तुम्ही जर गेलात तुम्हाला नक्की आवडणार याची मी खात्री देतो आणि आवडला तर जितका तुम्हाला पसरवता येईल तितकाच पसरवा.